कविता रुसली. शब्दांनीच का प्रतिसाद द्यावा? तुला अबोल प्रीती कधी कळणार? ओठांचे गुदमरलेले शब्द आणि पापण्यांत थरथरणं कधी उमगणार? कविता माझी वाचून गालावरची खळी तुझी खुलणार. कौतुक करते नेहमीच कवितेचे, पण मन तुझे माझ्यावर कधी वळणार? पाहतो चोरून मी रोज तुला, पण तू मला कधी बघणार? आवडतात माझ्या कविता तुला, पण मी तुला कधी आवडणार? रोज कविता लिहिण्यासाठी पेन मी हाताशी घेतो. चित्र तुझेच रेखाटून कोऱ्या पानावर तुलाच लिहितो. विचारांच्या बागेमध्ये तुझेच विचार पेरले आहेत. रोज शब्दांचे खत टाकून तुला कवितेत ठेवले आहे. माझ्या प्रत्येक शब्दांना तुझीच सवय झाली आहे. इतक्यात साथ सोडू नको, कविता अपुरीच राहिली आहे. मनात विचार दुसरा कुणाचा, म्हणून कविता तुझ्यासाठीच लिहिली आहे. तू सोबत नाही म्हणून माझ्यावर माझीच कविता रुसली आहे. धन्यवाद. राकेश शिंदे. मित्रांनो, अशाच आमच्या नवनवीन कविता ऐकण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.